तर मंडळी, पहिल्यांदाच आमचं लग्न झालंय आणि लग्न झाल्यानंतर परंपरेनं नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. आता मी नाव घेते, पण एवढ्या सगळ्या माणसात बाया मला लाजच वाटते आणि प्रश्नही पडलाय, नाव कुणाचं घेऊ?
अरे कुणाचं म्हणजे काय, गावाचं की गावाचं? अगं आता नवरदेव मी म्हटल्यानंतर माझंच नाव घ्यायला पाहिजे की नाही? त्या मारी
ब बर बर, नाव काय तुमचं?
माझं मिठून आहे, मिठून नाव.
हा, बरं झालं बाया, यमक जुळलं.
कसला ये मग डोळा आहे, काय झालं?
माझ्या पहिल्या नवऱ्याचं बी नाव मिथूनच होतं.
त्या मारी बॉम्बला बायको केली का सोंग केलंय?
बरं असू द्या असू द्या, लेडीज फर्स्ट म्हणून मीच नाव घेते.
घे
हिमालयाच्या प्रदेशात हिऱ्या मोत्याच्या खाणी, हिऱ्या मोत्याच्या खाणी, हिमालयाच्या प्रदेशात हिऱ्या मोत्याच्या खाणी आमचे मिथुनराव दिसतात मारक्या बैलावणी.
त्या मारी, हा त्या मारी बॉम्बला सगळा ताण झाला डोक्याला. मंडळी आता मी एक नाव घेतो ऐका.
घ्या घ्या.
वाकडी तिकडी बाबळच्या मारी, वाकडी तिकडी बाबळ, तिला हिरवा हिरवा पाला, माधुरीचं नाव घेतो झुकेगा नाही सालाच्या मारी बॉम्बला.
बर असं. आता मी एक घेते.
घे घे
कात नाही चुरणाय पान कसं रंगलं, कात नाही चुरणाय पान कसं रंगलं, मिथुनरावाने पिक्चर धावला, तुमचं आमचं जमलं.
त्या मारी याला म्हणायचं बायको. आता मी घेतो ऐक.
घ्या.
पंढरीच्या वारीला वारकरी निघाले सोळा.
बाई वारकरी दिसता.
हा पंढरीच्या वारीला वारकरी निघाले सोळा. माझ्या माधुरीनं पिक्चर डावला, आंधळा मारतो डोळा. त्या मारी कसं ते
आला आला रुखवत, रुखवतात होती खिसणी, आला आला रुखवत, रुखवतात होती खिसणी, आमचे मिथुनराव बसले संडासला, त्यांना डुकरानं दिले डुसणी.
त्या मारी सोन्याची खुटी, सोन्याची खुटी त्याला मोत्याचं डाव, सोन्याची खुटी त्याला मोत्याचं डाव.
बर. हम्म.
माधुरे मी संडासला गेलो तुला ग कसं धावच्या मारी.
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आमच्या मिथुनरावांना उठला हा मर्याचा तडाखा.
त्या माझी बायको म्हणजे नाव घेते का माझी इज्जत का ती कळलंच नाही. त्या मारी मंडळी माझ्या बायकोला काडीची अक्कल नाही बघा, ह्याला संसारातलं अजिबात वांग कळत नाही.
बघावं माय, कुशाल म्हणतोय हा संसारातली अक्कलच नाही. आत्तापर्यंत एवढं नवरं केलं, पहिलं सगळं नवरं मला म्हणतात संसार करावा तर माधुरीनंच करावा, संसार करावा तर माधुरीनेच करावा. आणि ह्यो कुशाल म्हणतोय आहे हिला काडीची अक्कल नाही. आतापर्यंत एवढं नवरं केलं पण कुणाचं नाव ठेवून घेतलं नाही. आणि ह्यो मुर्दा कुशाल मला म्हणतोय हा संसाराची अक्कल नाही.
आजपर्यंत हिचे एवढे नवरे झाले, एवढे नवरे झाले, त्या मारे बॉम्बला सगळं वाटोळं करून टाकलं, बट्ट्याबोळ करून टाकलं हिनं. सासू बसली आईस पैस, सासू बसली आईस पैस, माधुरी माझी दिसते गवळ्याची म्हैसच्या मारे बॉम्बला.
बर.
<laughs>
आला आला रुखवत, रुखवतात होता जिलबीचा येडा.
वा.
आला आला रुखवत, रुखवतात होता जिलबीचा येडा. मी गवळ्याची म्हैस तर आमचे मित्रराव दिसतात पकालीचा रेडा.
पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत आणि आमच्या माधुरीकडे बघून कुत्रं भुकत. भाऊ भाऊ. आता चांगलं मोठं लांबलं चकना घेतो मी, ती जिरवतो त्याच्या मारी वाटलं नका.
घ्या घ्या.
आधी केली बारशी, आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी.
बर
पैठणात पाहिली नाथमहाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी. मग पाहिली मुक्ताबाईची पालखीच्या मारी बॉम्बला, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोठ्याचा तुरा. मग पाहिला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात पाहिला जनाबाईचा खेळ. मग झाली आळंदीला जायची येळ, आळंदीचा झाला खास, आळंदीचा झोळा खास, देव आले आसपास, साधू संतांची केली सेवा. मग गेलो महादेवा, महादेवात व्हायला बळी. मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथमध्ये घेतली माळ. मग झाली घरी जायची येळ, घरी न्यायला घेतली भेळ. बरं का मंडळी, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण, भेळमध्ये होता लसूण. आमची माधुरी गेली रुसून, आणली गाढवावर बसून त्या मारीवरचा.
बरं, आता मी एक घेते, तुमच्यापेक्षा मोठं घेते.
ठीक आहे.
बाग आली परोपरी, आज झाडं तरोतरी, आंब्याच्या बांधल्या कोया, अंजीर आलं खाया, खवट आंबट मोसंबी संत्री गुळमट, ककडीचा गरवा, सफरचंद हिरवा, फणस मागवा काजू मागवा, द्राक्षीचा घड काशी फणस लागते गोड, चक्कूच्या बांधल्या फुडी, डाळिंबे आली रसात, तुम्ही जा उसात, राय जांभळाना खिशात, ओला नारळ करून घ्या, त्यात साखर भरून घ्या, कुठेतरी नोकरी धरा, माझी साड्या पायदा करा, माझ्या दारात आंब्याचं झाड, तेज सावली डेरदार, त्या सावलीला बसंतावर बसन, माझ्या माहेरी निघून जाल, माझं माहेर बेगमपुरी, मला दिलं मोठ्या घरी, दागिने ते नारापुरी, माझ्या घरात बोळमाळ पुतळेच माळ, अंगात चोली लालो लाल, तेजी देते हरबाडे घाल, बघा धडी संपते ठास, बसा टाकते चंदनाचा पाट, तोंड पुसा हातरुमाल, माड्यात माड्या सात माड्या सात मालपाल सात तलपा सात तलपा सात कड्या काढ सात कला सात कुलप, घेतली कुडली देवघराची खोली, देवघराच्या खोलीला आडभेत पडभेत पडभेतीला कपाट, कपाटात मोती कारभार दिलं. मामांजी हाती स्वयंपाक हाटात लाटभेती स्वयंपाकाला आचार्य स्वयंपाकाला नानापरी बोलवा गेले. मोहन माडे तिथं घालत होते उसवशी घडी. चला सरोवरी जेवण आंघोळीची झाली तयारी. गंगा जमुना सात वाटते, आधी वाटते साळीचा भात, मग वाटते राळाचा भात, नंतर वाटते तुपातला शिरा, सुंदर आमटीचा फुरकावडा, सेव जिलेबी शिवाय गोरानं खायची सवय नाही. चिवड्यात तिखट झालं लय, लिंबी पिळायची आठवण नाही. एवढी माझी माफी घ्या, एवढी माझी चुकी घ्या, इथून पुढं चूक झाली तरी खरोखर गुलाबाच्या फुलाने मला मार द्या. शेंगा शेंगे होडे शेंग पटाडे शेंग शेवगे शेंग लागती बरी, आणा कोथिंबिरी जिडी, दोडका ठेसून करा, बटाट्याची भाजी चिरून करा, पात्राची भाजी पिळून करा, करडीची भाजी गरगटून करा, घाट माट घोळ चिगळ लागतो बरा, ह्या सर्वांचा घ्या घास, मग म्हणा राज्यदास. उताना ताटात चौपदरी चपातीची घडी, उताना ताटात चौपदरी चपातीची घडी, फिरकीचा तांब्या ठेवते ठसून, फिरकीचा तांब्या ठेवते ठसून, आणि मी तुंद्रावाचं नाव घेते संडासात बसून.
त्या माई संडासाशिवाय माझ्या बायकोला काही येतच नाही. सकाळी कुठे गेली बायको? संडासला गेली. दुपारा कुठे? संडासला. संध्याकाळी संडासच्या मारी संडासशिवाय माझ्या बायकोला काही येतच नाही. त्या मायला. मंडळी, आता आमचा नाव घेण्याचा कार्यक्रम संपला बघा. आता तुम्ही मस्तपैकी घरी जावा, पोटभर खावा आणि ताणून द्या त्याच्या मायला, झोपा चांगला आराम करा.
अगं बया, फार मोठ्या जबाबदारीतून पार पडली मावशी, फार मोठ्या जबाबदारीतून पार पडली. आता दुसरा नवरा करायला मोकळी झाली.
त्या मायला माझ्या बायकोला हागण्याशिवाय आणि नवऱ्याशिवाय काय येतच नाही. त्या मारी काय करावं मंडळी, आता गळ्यात पडलं आणि सोनं झालं म्हणल्यासारखं कर म्हणायची वेळ आली माझ्यावर. आता कसा बसा संसार करतो त्या मायला, जिथपर्यंत टिकन तिथपर्यंत टिकल. माझी बायको म्हणजे चायना मोबाईल आहे, चायना मोबाईल. टिकला तर टिकला, नाही तर त्या मारे फुटला. मंडळी, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.